त्यात हिला ओळखायचं झालं तर नक्कीच हिची अळी ही नुकसान करते, पण त्याची जर प्रौढमाशी आपल्याला ओळखू आली तर त्याचा उपयोग आपल्याला नियंत्रणात होतो. त्यामुळे किडींची ओळख ठेवणे हे तितकंच गरजेचं आहे त्यांच्या नियंत्रणासोबत. तर सुरुवातीला सांगायचं झालं तर आपल्याला माहिती आहे आपला डास जसा दिसतो तर त्या प्रकारचा जर कीड आपल्या हळदीच्या भोवती आपल्याला दिसला तर समजावं की थोडंसं त्याचं निरीक्षण करून आपल्याला जाणवता येईल की तिथे कंदमाशी आली आहे की नाही, कारण अळी जी असते ती पिकांच्या आत राहते आणि इतक्या सहजासहजी आपल्याला सापडून येत नाही. तर ही जी प्रौढ माशी असते, कंदमाशी जी असते, तिचा रंग हा काळसर राखाडी असतो. आणि सगळ्यात महत्वाचं इथं तुम्हाला इथं पिक्चरमध्ये क्लिअर दिसून येईल की त्याचे जे पाय असतात ते खूप मोठे असतात, म्हणजे शरीरापेक्षा जास्त लांब असतात. आणि समोरच्या ज्या पायाची जोडी असते त्याचा पुढचा जो भाग असतो तो पांढरट असतो आणि खूप निमुळती अशी असतात. आणि त्यांचे जे विंग असतात, पंख जे असतात आपण म्हणतो, ते खूप असे पारदर्शक आणि राखाडी रंगाचे असतात आणि त्यावर दोन ठिपके असतात. सो अशा प्रकारे सामान्यतः आपल्याला प्रौढमाशी, कंदमाशी आपल्याला ओळखण्यास मदत होते.
धन्यवाद मॅडम. बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला माशी ओळखली, पण माशीचं मॅडम आता ह्याच्यामध्ये माशीचं जीवनक्रम कसं असतं, म्हणजे कशा प्रकारे पूर्ण त्याचं आयुष्य असतं?
ते बरोबर आहे, हा पण प्रश्न खूप महत्वाचा आहे. म्हणजे महत्वाचा म्हणण्यापेक्षा जर हे आपण थोडंसं अभ्यासलं ना तर आपल्याला नियोजनात त्याची मदत होते. योग्य वेळी नियोजन केल्यामुळे आपल्याला योग्य प्रमाणामध्ये त्याचा रिझल्ट दिसून येतो. आता थोडक्यात सांगायचं झालं तर सगळ्यांना माहित असते की ही जी प्रौढ अवस्था आहे म्हणजेच कंदमाशी, आता जी फोटो दाखवली ती काय असते, सात ते चोवीस दिवस असते. मग त्यातली जी मादी असते ती काय करते, अंडी घालते. तर आपण सांगायचं झालं तर एक मादीची क्षमता असते शहात्तर, म्हणजे सत्तर ते ऐंशीच्या पुढे दीडशे पर्यंत एक मादी अंडी घालते. म्हणजे आपण बघू शकतो किती अळ्या तयार होतील. एवढ्या अळ्या जर तयार झाल्या, काही त्यातल्या मरण पावतात, काही अंडी उबत नाही. जरी उबले तर आपण ऍव्हरेज धरू शकतो की शंभर अंडी तिथे तयार होणार, तेवढ्या अळ्या आपल्या पिकामध्ये नुकसान करू शकतात एका प्रौढमाशीपासून. नंतर ही जी अंडी घातल्यानंतर दोन ते पाच दिवसात छोट्या छोट्या अळ्या त्याच्यातून बाहेर यायला पडते आणि ही अळी स्वतःच जीवन ही तेरा ते पंचवीस दिवसात, म्हणजे जास्तीत जास्त त्याचा कालावधी हा खूप एक महिन्याच्या आतलाच असतो. मग त्यावेळेस त्यांना कसं अनुकूल हवामान आहे त्यानुसार ते कमी जास्त प्रमाणात होतं. पण ही अळी अवस्थाच महत्वाची आहे, कारण आपल्या पिकाला नुकसान करणारी म्हणजे अळी अवस्था आहे. अळी अवस्थेनंतर ती कोश अवस्थेमध्ये जाते, म्हणजे सुप्त अवस्था असते. कोश जे तयार होतात ते सुप्त असतात आणि ते जास्तीत जास्त पाच ते पंधरा दिवस असतात आणि त्यातून नंतर आपल्याला हा आपला प्रौढ कंदमाशी तयार होतो. म्हणजे एक मादी म्हणजे प्रौढ माशी नंतर अंडी, अळी, परत त्यापासून कोश आणि प्रौढ, असं हे चार अवस्थेमध्ये हे आपलं जीवनक्रम पूर्ण करतात. आणि याचं जीवनचक्र आपण बघायला गेलो तर एक तीस ते साठ दिवसा म्हणजे म्हणजे एक ते दोन महिन्यामध्ये आपल्याला ते पूर्ण केलेलं दिसून येतं.